आमच्या Venkatesh Nandanvan, Venkatesh little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळीनिमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील 1-2 गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric DP, main road 40 फुटी डांबरी रस्ता,
drainage line, अंतर्गत 15 फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त 1 ते 2 गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर 53/14. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल 9850533906
आणि 9890017928.
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. शिवरी गावामध्ये रानडुकरांचा प्रादुर्भाव वाढला असून उभ्या पिकावर हल्ला करत नासाडी करून शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे. मका, हरभरा, गहू, ज्वारी, पशुधनासाठी केलेला चारा याचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होत असून याकडे लक्ष देणार कोण? मागील आठवड्यात पिराच्या मळ्यात असंच रानडुकरांनी हल्ला करून अनेक शेतकऱ्यांचे फार मोठे नुकसान केलं होतं. आज शिवरी येथील महिला शेतकरी सुवर्णा सोपान लिंबोरे, हनुमंत बडदे व इतर 5 शेतकऱ्यांच्या शेतावर रानडुकरांनी हल्ला करून कांदा, मका, ज्वारी याचं फार मोठं नुकसान केलं आहे. याकडे वन विभागाने सोयीस्कररित्या दुर्लक्ष करून शेतकरी मोठा चिंतेत बसला आहे. यावर पुरंदरचे आमदार विजयबापू शिवतारे यांनी लक्ष घालून शेतकऱ्यांना यापासून वाचवावे ही अपेक्षा महिला शेतकरी सुवर्णा सोपान लिंबोरे यांनी व्यक्त केली. पाहूयात सविस्तर वृत्त. आपण पाहत आहात सह्याद्री 24×7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार, सह्याद्री न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण आहोत MI Shivri या ठिकाणी. गेल्या काही दिवसापासून MI शिवरीमध्ये रानडुकरांचा प्रादुर्भाव वाढत असून उभ्या पिकामध्ये ही जनावरे घुसून फार मोठं नुकसान शेतकऱ्यांचं करत आहेत. प्रशासन याकडे गांभीर्याने बघताना दिसत नाही. प्रशासनाला वारंवार सूचना देऊनसुद्धा जनावर असतील, हरणं असतील किंवा इतर जे प्राणी आहेत, जे मका असेल, भुईमुग असेल, हरभरा असेल किंवा तत्सम प्राण्यांना दूध दुभती जी जनावरं आहेत त्यांना जो चारा लागतो त्या चाऱ्यावरच ते डायरेक्ट हल्ला करून मोठं नुकसान शेतकऱ्यांचं करताना दिसतंय. आज शिवरीमध्ये पाठीमागील काळामध्ये मागच्या हप्त्यामध्ये सुद्धा असंच रानडुकराच्या कळपांनी मोठ्या एका मक्याच्या शेतावर हल्ला करून अख्खं जमीन दोस्त केलं होतं ते शेत आणि फार मोठं नुकसान शेतकऱ्याचं झालं होतं. आपल्याबरोबर हनुमंत बडदे आहेत, जे शेतकरी आहेत, त्यांचं आपण जे त्यांच्या शेतामध्ये आता आलो आहे आपण, काय झालं ते त्यांच्या तोंडातून आपण ऐकून घेऊया. नमस्कार.
बोला.
तिथं तुमचं नाव काय म्हणले?
हनुमंत बडदे.
काय झालं इथं या ठिकाणी?
मक्याचं सगळं सत्यानाश करून टाकला. रात्री डुकरं आली होती आणि त्यांनी मी साधारण 2 वाजेपर्यंत जागरण केलं.
हां हां
डुकरं काय 2 वाजेपर्यंत आली नव्हती आणि 2च्या नंतर साधारण 4च्या दरम्यान त्यांनी सगळा सत्यानाश करून टाकला आणि उभ्या पिकाचा सत्यानाश झाल्यामुळं मानसिक ताण झालेला आहे आणि त्या ताणाला काहीच मला असं सुचत नाही.
हां. सूचना बरं. थोडक्यात किती नुकसान झालं तुमचं?
आता जवळजवळ आता हे किती रान असेल तर ते त्या रानामध्ये
20 ते 25 हजार रुपयाचं तुमचं नुकसान झालं आहे.
हो हो हो.
बरं. असेच दुसरे शेतकरी आहेत, आपण त्यांच्या शेतावर जाणार आहोत. परंतु प्रशासनाने याकडे गांभीर्याने बघणे फार गरजेचं आहे की शेतकरी ज्या पिकावर अवलंबून आहे त्या पिकांचं नुकसान जर रानडुकरे किंवा तत्सम जंगली जनावरे करत असतील तर त्याच्यावर प्रशासनाने ठोस कारवाई केली पाहिजे. धन्यवाद.
हे आता जे हे नुकसान होतं आहे ना शेतकऱ्यांचं, तर याचा बंदोबस्त गव्हर्नमेंटने करायला पाहिजे ना. हे रानडुकरामुळे जास्तच नुकसान होतं आहे ना शेतकऱ्यांचं.
हां.
सगळं चारा पाण्याचा हा जो प्रश्न आहे हा. असं नुकसान झालं तर त्यांनी काय करायचं, काय घालणार ते जनावरांना? हां,
प्रशासनाच्या काय अपेक्षा आहेत तुमच्या?
प्रशासनाने ह्याचं काहीतरी करायला पाहिजे ना. यांना थोडीफार काहीतरी नुकसान भरपाई किंवा काहीतरी मिळावी पाहिजे ना. हां, आज एवढी 20-25 हजार रुपयाची नुकसान त्यांची होती. हा, त्यांनी काय जनावरांना काय चारा का टाकणार ते लोक? हां, शांताराम रामचंद्र लिंबोरे.
तुमचं नाव काय? अच्छा. नमस्कार. सह्याद्री न्यूजमध्ये आपण आहोत. या ठिकाणी शिवरी येथील एका कांद्याच्या शेतामध्ये आहोत. तर येथील महिला शेतकरी, नमस्कार, तुमचं नाव काय?
माझे नाव सुवर्णा सोपान लिंबोरे.
हां.
या ठिकाणी आम्ही हे शेतामध्ये कांदे लागण केली, यासाठी भरपूर खर्च केलाय आणि हा खर्च एवढा करून सुद्धा हे रानडुकरांनी इतका त्रास दिलाय आम्हाला, त्याच्यातून सगळी नुकसान केलेली आहे.
हां.
अशा वाटा पाडल्यात इकडून सगळीकडे, म्हणजे त्यांचं सगळीकडे नाचलेली आहे त्यामुळं त्यांचा हो.
वावर आहे, वावर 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 आहे, कांद्यामधनं जातात येतात, नुकसान करतात.
आणि या कांद्यासारख्या पिकाची जर नुकसान केली तर आमच्यासारख्या सामान्य शेतकऱ्यांनी काय करायचं? त्यासाठी त्यांचा बंदोबस्त हा झालाच पाहिजे.
कशी वाट पूर्ण केलेली आहे, कशी गेली आता?
तर सगळीच झोपवली आहे, मग काहीही ठेवलं नाही. जनावरांना चारा तोंडात घालण्यासारखा आलेला त्यांनी सगळं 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 हे करून ठेवलंय, काहीच नाही ठेवलेलं.